मी रावणाचं गाणं म्हणते आता. कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा. कपट ग रावयना तुझी कपट भावना भावना, सईबाई ग बाई तुझी कपट भावना. या घरा मनाई घरी जातो सीताला पावना पावना, सईबाई ग बाई जातो सीताला पावना. लंकेचा ग रावयन अभिमानाने तन तो तन तो, सईबाई ग बाई अभिमानानं तन तो. या गरामा तुझी सीतार इला नेईल म्हणतो म्हणतो, सईबाई ग बाई इला नेईल म्हणतो. लंकेचा रावयन अभिमानाने उडाला बुडाला, सईबाई ग बाई अभिमानानं बुडाला. सीताला गण्याता यान शाला कमरचा उडाला उडाला, सईबाई ग बाई शाला कमरचा उडाला. आडलंकेचा रावण पडलंके याला गेला ग गेला, सईबाई ग बाई पडलंके याला गेला. रामाच्या सीतावरी गरवयाने केला ग केला, सईबाई ग बाई गरवयाने केला. रामर तुझी सीता लंकेचा रावयन भिक्षा मागतो पेटला पेटला, सईबाई ग बाई भिक्षा मागतो पेटला. रामर तुझी सीता यान बांधली जटला जटला, सईबाई ग बाई यान बांधली जटला.